जय जय ज्ञानेश्वर माऊली. भक्तिविजय ग्रंथातील अध्याय 1चा आज आपण सविस्तर अर्थ पाहूयात. नमस्कार भक्तांनो, आज आपण महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक अमूल्य रत्न उलगडणार आहोत, भक्तिविजय ग्रंथ. महिपती महाराजांनी लिहिलेला हा ग्रंथ फक्त कथा नाही, तर हा आहे भक्तीचा प्रवास, आत्मशांतीचा स्रोत आणि जीवनाला दिशा दाखवणारा दीपस्तंभ. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भक्तीचे स्वरूप, संतांचे महत्त्व आणि नामस्मरणाची शक्ती आणि भक्तिमार्ग कसा जीवन बदलतो ते आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जर तुम्ही आध्यात्मिक मार्गावर पाऊल टाकू इच्छित असाल किंवा संतकथातून प्रेरणा मिळवू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग भक्तीच्या सुवासिक जगात प्रवेश करूया आणि सुरू करूया भक्तिविजय ग्रंथ. भक्तिविजय ग्रंथ अध्याय 1, ग्रंथाची पार्श्वभूमी आणि अध्याय 1ची भूमिका. अध्याय 1 सुरू होण्यापूर्वी महिपती महाराज स्वतः या ग्रंथाची भूमिका अत्यंत सुंदर रीतीने मांडतात. ते सांगतात, हा ग्रंथ भक्तीचा जयघोष करणारा आहे. भक्ती हीच मनशांतीचा, आत्मज्ञानाचा आणि मोक्षाचा मार्ग आहे. संतांचे चरित्र म्हणजे केवळ कथा नाहीत, ते जीवन जगण्याचे तत्वज्ञान आहे. या पहिल्या अध्यायात महिपती महाराज भक्तीचे स्वरूप, भक्तांचे वैशिष्ट्य आणि भक्ती कशी करावी यावर सुंदर वर्णन करतात. हा अध्याय म्हणजे ग्रंथाचा आध्यात्मिक पाया आहे. भक्तीची व्याख्या आणि तिचे स्वरूप. अध्याय 1 मध्ये महिपती महाराज भक्तीला अनेक सुंदर उपमा देतात. त्यांच्या मते भक्ती म्हणजे निर्मळ प्रेम, भक्ती म्हणजे अहंकाराचा त्याग, भक्ती म्हणजे भगवंतांची अखंड स्मृती, भक्ती म्हणजे मन, शरीर, वाणी याची एकात्मता. महिपती महाराज म्हणतात की ज्ञान, योग, यज्ञ, तप हे सर्व साधन आहेत, पण भक्तीचं फळ सर्वात गोड आणि सर्वात सहज आहे. ते पुढे सांगतात की भक्तीमध्ये कोणतीही जात पात नाही, कोणताही उच्च नीच भाव नाही. भक्ती सर्वांसाठी समान आहे. भक्ती जिथे आहे तिथे ईश्वर प्राप्ती निश्चित आहे. भक्तांचे लक्षण. महिपती महाराज अध्याय 1 मध्ये भक्तांचे स्वभावविशेष सविस्तर सांगतात.
भक्तांची मुख्य लक्षणे ते येथे स्पष्ट करतात. नम्रता. नम्रता म्हणजे कधीही गर्व नाही आणि हा माणसामध्ये सर्वात मोठा शत्रू असतो. कधीही माणसाला गर्व नसू नये. गर्वामुळे आपली प्रगतीही थांबते. दयाभाव, सर्व जीवांवर प्रेम. सदाचार, सत्य, अहिंसा, पवित्रता. नामस्मरण, हरिनामाचे अखंड स्मरण. सत्संगप्रियता, संतांच्या सहवासात राहण्याची इच्छा. लोभ म्हणजे मोहाचा त्याग. मनाची शांतता आणि सौम्यता. महिपती महाराज म्हणतात की भक्तांचे मन म्हणजे संतांचे घर आहे. त्यांना कशाचाही लोभ नसावा. भक्त जिथे असेल तिथे भगवंताची कृपा असते. संतांचे महत्त्व. अध्याय 1 मध्ये महिपती महाराज संतांची स्तुती करतात. ते सांगतात, संत म्हणजे सुखाचा झरा, संत म्हणजे ज्ञानाचा सूर्य, संत म्हणजे दया आणि करुणेचा महासागर. संतांचा सहवास मिळाला की मन शुद्ध होते. संतांचे चरित्र ऐकले की पापाचे क्षालन होते. ते पुढे स्पष्ट करतात की ईश्वराबरोबर भक्तांचा दुवा म्हणजे संत. संतांचे कार्य म्हणजे जगाला भक्तीचा मार्ग दाखवणे, लोकांच्या मनातील अंधार दूर करणे असे संतांचे कार्य असते. त्यांना नामस्मरणाकडे वळवणे. नामस्मरणाचे महत्त्व काय इथे महिपती महाराज समजून सांगतात. नामस्मरणामुळे आपल्याला मनशांतीही मिळते. अध्याय 1 मधील एक महत्त्वाचा भाग म्हणजे नाम महिमा. महिपती महाराज म्हणतात, नाम हेच सर्वश्रेष्ठ साधन आहे. त्यात खूप मोठी ताकद आहे. मनाला शांत, मनाचा चंचलपणा कमी करण्यात नामस्मरणाचा खूप मोठा वाटा आहे. नामानेच अंतःकरण शुद्ध होते. नाम घेतले की पाप नष्ट होते. नामामुळे भक्ताला देवाची अनुभूती होते. नामस्मरण हे कलियुगातील सर्वात सोपे मार्ग आहे. महिपती जोर देऊन सांगतात, नामाशिवाय दुसरे कोणतेही साधन पूर्ण नाही. नाम हे आयुष्यात खूप महत्त्वाचं साधन आहे. नामस्मरण करण्याने मन चित्त होते, शांत होते. अहंकाराचे दुष्परिणाम. महिपती महाराज एक सततची चेतावणी देतात. अहंकार हा भक्ताचा सर्वात मोठा शत्रू आहे. मीपणा जिथे आहे तिथे देव नाही. भक्ती म्हणजे स्वतःचा विसर. गर्वामुळे ज्ञान, योग, तप सर्व व्यर्थ होते.
महिपती महाराज सांगतात की ज्याने अहंकार सोडला त्याला देव मिळाला. भगवंतांची भक्तावरील कृपा. भगवंताची प्रत्येक भक्तावर कृपा असते. त्याने फक्त भगवंतावर श्रद्धा ठेवावी. अध्याय 1 मध्ये भक्ताला मिळणाऱ्या देवकृपेचे वर्णन आहे. भगवंत म्हणतात, भक्ताने फक्त एक पाऊल टाकले तरी देव 10 पावले पुढे येतो. भक्तांच्या मनातील प्रेम पाहून देव भारावून जातो. भक्तांच्या घरात मनात देव स्वतः निवास करतो. देवाला भक्ताचे प्रेम कोणत्याही यज्ञ तपापेक्षा प्रिय असते. संत कथा ऐकण्याचे फायदे. महिपती महाराज सांगतात की संत कथा ऐकणे म्हणजे स्नानासारखे पवित्र. कथा ऐकताच मनातील विकार धुतले जातात. कथा मनाला प्रसन्न आणि निश्चित करतात. संत कथा म्हणजे प्रेरणा आणि मार्गदर्शन, आणि आपल्या आयुष्यात प्रेरणा आणि मार्गदर्शन हेच खूप महत्त्वाचं असतं. अध्यायाचा समारोप करूयात. महिपती महाराज शेवटी सांगतात, भक्ती हा सर्वात सोपा, सुंदर आणि आनंददायी मार्ग आहे. संतांचे जीवन प्रेरणादायी मार्गदर्शक. नामस्मरण हा भक्तीचा आधार. वाईट विचारांचा त्याग, दया, प्रेम, नम्रता ही भक्तीची खऱ्या अर्थाने शक्ती आहे. अध्याय 1 म्हणजे भक्ती मार्गावर पाऊल ठेवणाऱ्या साधकासाठी पहिला धडा. संत भक्तांनो, आपण आत्ताच अनुभवलं भक्तिविजय ग्रंथाच्या पहिल्या अध्यायातील भक्तीचं सौंदर्य, नामस्मरणाचं सामर्थ्य आणि संत चरित्राची सुवर्ण शुक्ला. महिपती महाराज सांगतात, भक्ती म्हणजे देवापर्यंत पोहोचण्याचा सर्वात सोपा आणि सुंदर मार्ग होय. आणि या अध्यायातून आपण हेच जाणलं की प्रेम, नम्रता, दया आणि अखंड अखंड नामस्मरण हेच जीवनातील खरे रत्न आहेत. जर तुम्हाला हा आध्यात्मिक प्रवास आवडला असेल तर पुढील भागात आपण नक्की भेटू पुढच्या अध्यायासह. भक्तिविजय ग्रंथाच्या पुढील अध्यायातील अजून अद्भुत आणि प्रेरणादायी कथासह. आपल्या आध्यात्मिक प्रवासात सदैव आनंद, शांती आणि भक्तीचा प्रकाश राहो. आपल्या आजच्या आध्यात्मिक प्रवासात आपण भक्तिविजय ग्रंथाच्या अध्याय 1 मधील भक्तीचे रहस्य, संतांचे महत्त्व आणि नामस्मरणाची दिव्य शक्ती जाणून घेतली. महिपती महाराजांनी दाखवलेला हा भक्तीचा मार्ग आपल्या जीवनात शांतता, प्रेम आणि आनंद निर्माण करणारा आहे.
जर या व्हिडिओने तुमच्या मनाला स्पर्श केला असेल, जर या कथातून तुम्हाला थोडासा प्रकाश, थोडासा आधार आणि थोडासा भक्तिभाव मिळाला असेल तर हीच माझ्यासाठी सर्वात मोठी गोष्ट आहे, खुशी आहे. भक्तांनो, या चॅनलवर आम्ही असेच आध्यात्मिक, संतचरित्र, भक्तिमार्ग आणि पारायणाचे मराठी संस्कृतीवर आधारित व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहणार आहोत. म्हणूनच विनंती आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि तुमच्या मित्रापर्यंत, वारकरी भावंडांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय महाराष्ट्र, जय हरी विठ्ठल.